दिल्याचं ते मान्य केलेलं आहे काँग्रेस पक्षाचा. आणि काँग्रेस पक्षाचा राजीनामा दिला म्हणजे मग अर्थातच त्याने तो त्यांच्या आमदारकीचा पण राजीनामा दिलाच असेल. त्याच्यामुळे आता बघायचं पुढे आता काय आहे ते, कारण त्यांनी ते अजून ते कुठे जाणार हे काही त्यांनी स्पष्ट केलेलं नाही आणि त्यांच्याबरोबर आणखीन किती लोक बाहेर पडणार आहेत काँग्रेसच्या हेही त्यांनी स्पष्ट केलेलं नाही. परंतु गेले अनेक दिवस वदंता होते, कानावर येत होतं की काँग्रेस पक्षाचे काही लोक जे आहे पक्षाच्या बाहेर पडण्याची शक्यता आहे.
महा तुमच्याकडे म्हणजे एकूण जर बघितलं तर भाजपामध्ये तो गट येईल अशी चर्चा होत आहे.
आगामी काळात
तुमच्याकडे ते आलेत, भाजपामध्ये आले तर एकूण तुमचा जो सगळं तुमची युती आहे याची ताकद वाढेल असं वाटतंय का?
पक्ष जेवढे लोक येतील तेवढी ताकद आपोआपच वाढते ना, आणि मग नेते आणि कार्यकर्त्यांसहित येत असतील तर ताकद वाढणारच ना, त्याच्यामध्ये संशय असण्याचं काही कारण नाही. आणि त्याचा परिणाम जो आहे येणाऱ्या लोकसभेवर निश्चितपणे होणार. भाजप भाजप आणि त्यांचे मित्र यांची जास्तीत जास्त जे आहे खासदार निश्चितपणे निवडून येणार.
माहिती.
आता त्याला म्हणजे त्याच्यावर शंका घेण्याचं काही कारणच नाही ना.
साहेब, एकेकाळचा सहयोगी पक्ष तुमचा
प्रकाश आंबेड
हां
आणि एकेकाळचा सहयोगी पक्ष आहे काँग्रेस. आज काँग्रेसची ही दशा होते, आत्मचिंतनाची गरज आहे असं तुम्हाला वाटतं?
नाही नाही आता एकेकाळी ते आमचे सहयोगी होते, आता परत आमचे सहयोगी होत आहेत आता.
काय सल्ला द्याल?
<laughs>
प्रकाश आंबेडकरांनी आज असं म्हटलेलं आहे की प्रकाश शेंडगे जो पक्ष स्थापन करतायत त्याचे अध्यक्ष छगन भुजबळांना व्हावा, आम्ही त्यांना साथ करू.
त्यांनी हा त्यांनी काही मत प्रदर्शन केलेलं आहे, सूचना दिलेल्या आहे, काय मी त्या सूचनांचा आदर करतो. धन्यवाद.
पण सोळा तारखेला कदाचित अधिवेशन होण्याची शक्यता आहे.
चला, हा म्हणून तर मी थांबलो. आमचे जे आहे पुढच्या रॅलीसुद्धा मला थांबवायला लागल्या, कारण पंधरा सोळा सतराच्या दरम्यान अधिवेशन होऊन मराठा समाजाला वेगळं आरक्षण देण्याचा कायदा पारित करण्याचा प्रयत्न आहे सरकारचा. आणि अर्थात आमचा तर त्याला पाठिंबा आहे की पहिल्यापासून की त्यांना वेगळं आरक्षण द्या, ओबीसीमधून नको, बॅकडोअर एंट्री नको, हे तर पहिल्यापासून आम्ही सांगतो. तर आता त्याप्रमाणे तो वेगळा ॲक्ट तयार होईल आणि मग त्यांना वेगळं आरक्षण देण्याचा रस्ता जो आहे मार्ग मोकळा होईल.
मंत्रिमंडळ बैठकीमध्ये मागासवर्गीय जो अहवाल आलेला आहे तो मांडण्याची शक्यता आहे. मुळात या अहवालाबद्दल अनेक प्रश्नचिन्ह उपस्थित होत आहेत.
आमच्या आमच्याकडे अजून तो अहवाल आलेला नाही, माझ्यापर्यंत तो अहवाल आलेला नाही, किंवा ते बिल जे आहे जो कायदा पास होणार त्याचं कुठलेही कागदपत्र आमच्याकडे अजून आलेले नाही.
हा, सॉरी सॉरी.
तर विशेष अधिवेशनात मराठा आरक्षणाचं जे काय नेमकं विधेयक असेल किंवा कुठले?
काय नाही, मी त्यांना जसं गायकवाड कमिशनचं होतं मागच्या मागच्या वेळेला की मराठा समाजाला वेगळं आरक्षण द्या, तर ते आरक्षण जे हायकोर्टाने मंजूर केलं आणि सुप्रीम कोर्टाने थांबवलं, तर ते सुप्रीम कोर्टात सुद्धा कसं मंजूर होईल, त्यातल्या त्रुटी कमी करण्याचं काम जे आहे या आयोगाचा हा जो रिपोर्ट आहे त्याच्या माध्यमातून होईल आणि त्यांचा त्यांना मराठा समाजाला वेगळं आरक्षण मिळण्याचा मार्ग सुकर होईल.
Thank you.